बँकेची वैद्यनाथ नागरी सहकारी बँकेची निवडणूक आहे आणि आज मतदानाचा दिवस आहे तर मी एक मतदार म्हणून माझा हक्क बजावण्यासाठी इथे आलेली आहे माझा पूर्ण परिवार माझी आई प्रीतमताई आम्ही सर्वांचं मतदान इथे असल्यामुळे आम्ही मतदानासाठी आलेलो आहोत चांगलं शांत आणि सुरळीतपणे मतदान चालू आहे बरेच गांभीर्यानेच बघते आणि निकाल येईपर्यंत लोकशाहीनी जे काही आम्हाला पायएंडे पाडून दिले त्याप्रमाणे आम्ही शेवटपर्यंत मतदारापर्यंत पोहोचतोय मतदारांना आवाहन करतोय आणि त्यांनी जास्तीत जास्त मताने आम्हाला निवडून द्या असं नम्रपणे सांगतोय आता निकाल लागेल त्या दिवशी आम्ही नक्कीच जल्लोष करू असा विश्वास आहे बॅनरच पूर्ण आमचं आहे ना आणि चार जागा बिनविरोध आलेल्या

साहजिक आहे माझ्या नाव घेतलं की बातम्या होतात आणि जास्त प्रसिद्धी मिळते की मला धक्का वगैरे अशा तुम्ही ज्या बातम्या लावल्या ते चुकीच्या आहेत ते विधानसभेला अपक्ष म्हणून उभे राहिले तिथेच विषय बदललेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही काम केलं ते आमच्या महायुतीचा धर्म पाळला आम्ही ज्यांना निवडून आणलं त्यांच्याचकडे ते गेलेले आहे पण माझ्या विषयात इथे कुठेही माझ्याशी धक्का वगैरे असा विषय असण्याचं काहीही कारण नाही थँक्यू